14वा हप्ता वाटप अत्यंत महत्त्वाची बातमी समोर आली आहे. लाडक्या बहिणींसाठी खुशखबर अशी बातमी सरकारच्या माध्यमातून देण्यामध्ये आली असून सरकारचा देखील अत्यंत महत्त्वाचा निर्णय या ठिकाणी आता जाहीर झालेला आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, अजित पवार आणि महिला व बालकल्याण मंत्री आदितीताई तटकरे यांनी देखील आता लाडक्या बहिणींसाठी मोठं पाऊल या ठिकाणी उचललं असून आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती पैसे जमा करण्याची प्रक्रिया या ठिकाणी सुरू केली जात आहे. लाडक्या बहिणींना वाटत होते की ऑगस्ट महिन्याचा 14वा हप्ता लवकर मिळणार का नाही, मात्र आता सरकारच्या माध्यमातून अत्यंत महत्त्वाचा आणि दिलासा देणारा निर्णय या ठिकाणी जाहीर झाला असून आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती ऑगस्ट महिन्याच्या 14व्या हप्त्याचे पैसे या ठिकाणी जमा करण्यासाठी सरकारच्या माध्यमातून मंजुरी देण्यामध्ये आली असल्यामुळे आता लाडक्या बहिणींची प्रतीक्षा संपली आहे. थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती डेबिटच्या माध्यमातून रक्कम ही जमा केली जाणार आहे. मात्र आता ऑगस्ट महिन्याचा जो 14वा हप्ता आहे तो आता सर्वच लाडक्या बहिणींना देण्यामध्ये येणार नाही, कारण की लाडकी बहीण योजनेचे सरकारच्या माध्यमातून पडताळणी करण्यामध्ये येत असून यामध्ये आता बहुतांश महिलांना अपात्र करण्यामध्ये येत आहे. आता कोणत्या लाडक्या बहिणींना 14वा हप्ता मिळणार आहे ते देखील आपण पाहणार आहोत. त्याचबरोबर आता लाडकी बहीण योजनेचा ऑगस्ट महिन्याचा 14वा हप्ता काही लाडक्या बहिणींना 4500 रुपयांचा, काही लाडक्या बहिणींना 3000 रुपयांचा, तर काही लाडक्या बहिणींना 1500 रुपयांचा अशा पद्धतीने आता ऑगस्ट महिन्याच्या हप्त्याचे वितरण सरकारच्या माध्यमातून केले जाणार आहे. त्याचबरोबर आता या ठिकाणी 2100 रुपयांचा हप्ता वाटप करण्यासंदर्भामध्ये देखील अतिशय महत्त्वाची बातमी समोर आली आहे. आता नेमका 2100 रुपयांचा हप्ता कधीपासून वाटप केला जाणार आहे ते देखील आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. म्हणजेच की एकंदरीत जर पाहायला गेलं तर ऑगस्ट महिन्याच्या 14व्या हप्त्याच्या वाटपासंदर्भातील प्रत्येक महत्त्वाची अपडेट आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. म्हणजेच की ऑगस्ट महिन्याचा 14वा हप्ता आता कोणत्या लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा केला जाणार आहे, त्यानंतर कोणत्या लाडक्या बहिणींना 4500 रुपयांचा हप्ता मिळणार, कोणत्या लाडक्या बहिणींना 3000 रुपयांचा हप्ता मिळणार, कोणत्या लाडक्या बहिणींना 1500 रुपयांचा हप्ता मिळणार आणि नेमका ऑगस्ट महिन्याचा 14वा हप्ता तुमच्या बँक खात्यावरती कधी आणि किती वाजता जमा होणार, म्हणजेच की सर्व महत्त्वाचे अपडेट आपण पाहणार आहोत. त्यासाठी फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. तर चला पाहूयात आता सविस्तर अपडेट, लक्षपूर्वक आणि काळजीपूर्वक पाहत चला. तर आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकतात लाडकी बहीण योजनेसंदर्भातील अत्यंत महत्त्वाची बातमी समोर आली आहे. लाडकी बहीण योजना 14वा हप्ता वाटप खुशखबर अशी बातमी सरकारच्या माध्यमातून देण्यामध्ये आली असून सरकारचा या ठिकाणी अत्यंत महत्त्वाचा निर्णय जाहीर झाला आहे. जुलै महिन्याचा 13वा हप्ता जमा झाल्यानंतर ऑगस्ट महिन्याचा 14वा हप्ता कधी मिळणार याकडेच सर्वांचे लक्ष लागले होते. मात्र आता सरकारच्या माध्यमातून लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी ही आता देण्यामध्ये आली असून लाडक्या बहिणींसाठी खुशखबर अशी बातमी या ठिकाणी समोर आली आहे. सरकारच्या माध्यमातून लाडकी बहीण योजनेचा 14वा हप्ता वाटप करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा निर्णय हा जाहीर झाला असून आता जेवढा निधी ऑगस्ट महिन्याचा हप्ता या ठिकाणी वाटप करण्यासाठी लागणार होता तेवढा निधी आता सरकारच्या माध्यमातून वर्ग केला जाणार आहे. थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती DBT अंतर्गत ही रक्कम जमा केली जाणार आहे. राज्यातील साधारणतः 2 कोटीहून अधिक लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती रक्कम या ठिकाणी जमा केली जाणार आहे. आता कोणाला 14वा हप्ता मिळणार ते आपण सोप्या भाषेमध्ये पाहूयात, लक्षपूर्वक पाहत चला. आता लाडक्या बहिणींना कसलीच काळजी करण्याची गरज नाही, कारण की सरकारच्या माध्यमातून अत्यंत महत्त्वाचा निर्णय या ठिकाणी जाहीर झालेला असून आता 14व्या हप्त्याचे पैसे थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा केले जाणार असल्यामुळे आता लाडक्या बहिणींना दिलासा मिळणार आहे. मात्र आता ऑगस्ट महिन्याचा जो 14वा हप्ता आहे तो सर्वच लाडक्या बहिणींना देण्यामध्ये येणार नाही. याचं मुख्य कारण कोणतं आहे तर लाडकी बहीण योजनेची सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी पडताळणी करण्यामध्ये आली होती आणि लाडकी बहीण योजनेच्या पडताळणीमध्ये ज्या महिलांना अपात्र करण्यामध्ये आले आहे अशा अपात्र महिलांना आता या ठिकाणी लाडकी बहीण योजनेचा ऑगस्ट महिन्याचा 14वा हप्ता देण्यामध्ये येणार नाही. आता कोणत्या लाडक्या बहिणींना हप्ता मिळणार आहे सोप्या भाषेमध्ये पाहण्याचा प्रयत्न करत आहोत, फक्त आता लक्षपूर्वक या ठिकाणी पाहू शकता. आता ज्या कोणी लाडक्या बहिणींना या ठिकाणी 13वा हप्ता मिळाला आहे, लक्षपूर्वक पाहत चला. ज्या लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जुलै महिन्याच्या 13व्या हप्त्याचे 1500 रुपये या ठिकाणी जमा झाले असतील अशा लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती आता 13व्या हप्त्यापाठोपाठ ऑगस्ट महिन्याचा 14वा हप्ता जमा केला जाणार आहे. त्यानंतर DBT प्रक्रिया ॲक्टिव्ह असेल तरच हप्ता मिळणार आहे, कारण की लाडकी बहीण योजनेचा जो हप्ता आहे तो फक्त DBTच्या माध्यमातूनच जमा केला जात असतो. त्यामुळे ज्या लाडक्या बहिणींच्या बँकेची या ठिकाणी DBT active आहे, म्हणजेच की तुमच्या बँकेचे DBT active असेल तरच तुमच्या बँक खात्यावरती रक्कम या ठिकाणी जमा केली जाणार आहे. त्यानंतर घरामध्ये 2 पेक्षा जास्त लाभ घेत नसतील तरच तुम्हाला हा लाभ मिळणार आहे, कारण की एका कुटुंबामध्ये फक्त 2च लाडकी बहीण योजनेचा हा महिला लाभ घेऊ शकणार आहेत. एका कुटुंबामध्ये 2 पेक्षा अधिक महिला जर लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असतील तर अशा महिलांना अपात्र केले जाणार आहे. जर तुमच्या कुटुंबामध्ये फक्त 2च महिला लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असतील तरच तुमच्या बँक खात्यावरती रक्कम या ठिकाणी जमा केली जाणार आहे. जर एखाद्या कुटुंबामध्ये 2 पेक्षा अधिक महिला लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असतील तर अशा महिलांना आता या ठिकाणी ऑगस्ट महिन्याचा 14वा हप्ता मिळणार नाही. त्यानंतर या ठिकाणी तुमचे लाडकी बहीण योजनेचे जे फॉर्म स्टेटस आहे ते या ठिकाणी अप्रूव्ड असले पाहिजे. अशा प्रकारे लाडकी बहीण योजनेचा 14वा हप्ता फक्त पात्रच लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा केला जाणार आहे. पुन्हा एकदा सोप्या भाषेमध्ये सांगत आहे, लक्षपूर्वक पाहत चला.
लाडकी बहीण योजनेच्या निकषामध्ये ज्या महिला बसत आहेत फक्त अशाच महिलांच्या बँक खात्यावरती ऑगस्ट महिन्याचा 14वा हप्ता हा जमा केला जाणार आहे आणि ज्या महिला लाडकी बहीण योजनेच्या निकषामध्ये बसत नाहीत अशा महिलांना सध्या अपात्र करण्याचे काम सुरू झाले आहे. पुन्हा एकदा सोप्या भाषेमध्ये सांगत आहे, लाडकी बहीण योजनेचा जो ऑगस्ट महिन्याचा 14वा हप्ता आहे तो फक्त लाडकी बहीण योजनेच्या निकषामध्ये बसत असणाऱ्याच पात्र महिलांच्या बँक खात्यावरती जमा केला जाणार आहे. त्यानंतर आता कोणत्या लाडक्या बहिणींना 4500 रुपये मिळणार, त्यानंतर कोणत्या लाडक्या बहिणींना 3000 रुपये आणि कोणत्या लाडक्या बहिणींना 1500 रुपयांचा हप्ता मिळणार ते आपण सविस्तरपणे पाहूयात. आणि त्यानंतर नेमका ऑगस्ट महिन्याचा 14वा हप्ता तुमच्या बँक खात्यावरती कधी आणि किती वाजेपर्यंत जमा होणार आहे ते देखील आपण पाहणार आहोत. त्यासाठी फक्त आता राहिलेला 2 ते 3 मिनिटाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत चला. तर आता एकंदरीत जर पाहायला गेलं तर लाडकी बहीण योजनेच्या सर्व निकषामध्ये बसत असणाऱ्या लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती आता ऑगस्ट महिन्याचा हप्ता जमा केला जाणार आहे. सरकारच्या माध्यमातून ऑगस्ट महिन्याचा 14वा हप्ता वाटप करण्यासंदर्भामध्ये अत्यंत महत्त्वाचा निर्णय या ठिकाणी जाहीर झाला असून आता लाडक्या बहिणींसाठी खुशखबर अशी बातमी समोर आली आहे. आता नेमका 14वा हप्ता तुमच्या बँक खात्यावरती कधी किती वाजता जमा होणार आहे ते देखील आपण पुढे पाहणार आहोत. त्यापूर्वी आता कोणत्या लाडक्या बहिणींना 4500 रुपये, कोणत्या लाडक्या बहिणींना 3000 रुपये आणि कोणत्या लाडक्या बहिणींना 1500 रुपये मिळणार ते आपण आता सविस्तर पाहूयात. या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता. आता लक्षपूर्वक पाहत चला, कोणत्या लाडक्या बहिणींना 4500 रुपये मिळणार ते आपण या ठिकाणी पाहूयात. लक्षपूर्वक आणि काळजीपूर्वक पाहत चला. तर आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, पात्र असून सुद्धा काही लाडक्या बहिणींचा लाभ हा बंद झाला होता. अशा लाडक्या बहिणींना आता सरकारच्या माध्यमातून मोठा दिलासा मिळणार आहे. लक्षपूर्वक पाहत चला, लाडकी बहीण योजनेमध्ये पात्र असून सुद्धा काही लाडक्या बहिणींचा लाभ हा बंद झाला होता, तर अशा लाडक्या बहिणींना आता सरकारच्या माध्यमातून मोठा दिलासा मिळणार आहे. तर आता लाडकी बहीण योजनेअंतर्गत ऑगस्ट महिन्याचा 14वा हप्ता कोणत्या लाडक्या बहिणींना 4500 रुपयांचा मिळणार, तर ज्या लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती पात्र असून सुद्धा जून महिन्याचा 12वा हप्ता जमा झाला नाही आणि जुलै महिन्याचा देखील 13वा हप्ता जमा झाला नाही, तर अशा लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याच्या 12व्या हप्त्याचे 1500 रुपये, त्यानंतर जुलै महिन्याच्या 13व्या हप्त्याचे 1500 रुपये आणि आता ऑगस्ट महिन्याचा हप्ता वाटप केला जाणार आहे, म्हणून ऑगस्ट महिन्याच्या 14व्या हप्त्याचे 1500 रुपये यांची जर बेरीज केली म्हणजेच की 12वा हप्ता असेल, 13वा हप्ता असेल आणि 14वा हप्ता असेल यांची जर बेरीज केली तर साधारणतः या ठिकाणी 4500 रुपये अशा प्रकारे आता हप्त्याचे वाटप केले जाणार आहे. पुन्हा एकदा सोप्या भाषेमध्ये सांगत आहे, लक्षपूर्वक पाहत चला. लाडकी बहीण योजनेमध्ये पात्र असून सुद्धा ज्या लाडक्या बहिणींचा लाभ हा बंद झाला होता अशा लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती आता मोठी रक्कम ही जमा केली जाणार आहे. आणि लाडकी बहीण योजनेमध्ये पात्र असून सुद्धा ज्या लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याचा आणि जुलै महिन्याचा हप्ता हा जमा झाला नव्हता अशा लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याचा 12वा हप्ता 1500 रुपयांचा, जुलै महिन्याचा 13वा हप्ता 1500 रुपयांचा आणि ऑगस्ट महिन्याचा 14वा हप्ता आता वाटप केला जाणार आहे. म्हणून ऑगस्ट महिन्याच्या 14व्या हप्त्याचे 1500 रुपये अशा प्रकारे आता ज्या लाडक्या बहिणींना 12वा आणि 13वा हप्ता या ठिकाणी मिळाला नव्हता अशा लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती 4500 रुपयांचा हप्ता या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून जमा केला जाणार आहे. त्यानंतर आता 3000 रुपयांचा हप्ता कोणाला मिळणार ते आपण पाहूयात, लक्षपूर्वक पाहत चला. तर आता लक्षपूर्वक पाहत चला. आता ज्या लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याचा 12वा हप्ता जमा झाला आहे मात्र जुलै महिन्याचा 13वा हप्ता जमा झाला नसेल तर अशा लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जुलै महिन्याच्या 13व्या हप्त्याचे 1500 रुपये आणि आता ऑगस्ट महिन्याच्या 14व्या हप्त्याचे 1500 रुपये अशा प्रकारे 3000 रुपयांचा हप्ता जमा केला जाणार आहे. म्हणजेच की ज्या लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती पात्र असून सुद्धा जुलै महिन्याच्या 13व्या हप्त्याचे पैसे जमा झाले नाहीत अशा लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती 13व्या हप्त्याचे 1500 आणि 14व्या हप्त्याचे 1500 रुपये असे मिळून 3000 रुपये जमा केले जाणार आहेत. आणि आता कोणत्या लाडक्या बहिणींना 1500 रुपये, तर ज्या लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याचा हप्ता जमा झाला आहे, जुलै महिन्याचा हप्ता जमा झाला आहे आणि फक्त आता ऑगस्ट महिन्याचा 14वा हप्ता कधी येणार याकडे ज्या लाडक्या बहिणींचे लक्ष लागले आहे, ज्या लाडक्या बहिणींना फक्त ऑगस्ट महिन्याच्या 14व्या हप्त्याची प्रतीक्षा आहे अशा लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती ऑगस्ट महिन्याच्या 14व्या हप्त्याचे 1500 रुपये जमा केले जाणार आहेत. म्हणजेच की ज्या लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती आतापर्यंतचे सर्व हप्ते या ठिकाणी जमा झाले आहेत अशा लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती फक्त ऑगस्ट महिन्याचा हप्ता 1500 रुपयांचे या ठिकाणी जमा केला जाणार आहे. तर आता नेमका ऑगस्ट महिन्याचा 14वा हप्ता कधी आणि किती वाजेपर्यंत तुमच्या बँक खात्यावरती जमा होणार आहे ते देखील आपण सविस्तरपणे पाहणार आहोत. त्यासाठी फक्त आता राहिलेला 1 ते 2 मिनिटाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत चला. त्यापूर्वी आता या ठिकाणी 2100 रुपये हप्ता वाटप करण्यासंदर्भामध्ये अत्यंत महत्त्वाची बातमी समोर आली आहे, ते आपण या ठिकाणी सविस्तर पाहूयात. तर आता एकंदरीत जर पाहायला गेलं तर महायुती सरकारने लाडक्या बहिणींना या ठिकाणी 2100 रुपयांचा हप्ता म्हणजेच की 2100 रुपयांचा हप्ता देण्याचे आश्वासन दिले होते. मात्र अद्यापही लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती 2100 रुपयांचा हप्ता हा जमा झाला नाही. सध्या लाडक्या बहिणींना 1500 रुपयांचा हप्ता हा वाटप केला जात आहे आणि नेमका आता 2100 रुपयांचा हप्ता कधी मिळणार याकडे देखील लाडक्या बहिणींचे लक्ष लागले असून नेमका हप्ता कधी मिळणार असा प्रश्न या ठिकाणी उपस्थित केला जात आहे. आता एकंदरीत जर पाहायला गेलं तर समोर आलेल्या माहितीनुसार लाडक्या बहिणींना आम्ही जे आश्वासन दिले आहे ते आम्ही पूर्ण करणार असल्याची माहिती सरकारच्या माध्यमातून देण्यामध्ये आली होती. त्यानुसार आता लाडक्या बहिणींना 1500 रुपयांऐवजी लवकरच 21 रुपयांचा हप्ता देण्यामध्ये येणार आहे. म्हणजेच की लाडकी बहीण योजनेच्या हप्त्यामध्ये आता लवकरच या ठिकाणी वाढ करण्यामध्ये येणार आहे. आणि त्याचबरोबर आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका समोर आल्या असल्यामुळे सरकारच्या माध्यमातून येत्या काही दिवसामध्ये लाडकी बहीण योजनेच्या हप्त्याच्या मानधनामध्ये वाढ करण्यामध्ये येईल असं सांगण्यामध्ये येत आहे आणि लवकरच आता 21 रुपयांचा हप्ता दिला जाईल अशा प्रकारची बातमी या ठिकाणी समोर आलेली आहे. त्यानंतर आता नेमका ऑगस्ट महिन्याचा 14वा हप्ता कधी मिळणार ते आपण सविस्तर पाहूयात. तर आता लाडकी बहीण योजनेच्या ऑगस्ट महिन्याच्या 14व्या हप्त्याच्या वाटपासंदर्भातील प्रत्येक महत्त्वाचे अपडेट आपण पाहण्याचा प्रयत्न केला आहे. कोणत्या लाडक्या बहिणींना 4500 मिळणार, कोणत्या लाडक्या बहिणींना 3000 मिळणार, कोणत्या लाडक्या बहिणींना या ठिकाणी 1500 रुपये मिळणार हे तर आता तुम्हाला समजलेच असेल. त्यानंतर 21 रुपयांचा हप्ता कधीपासून मिळणार, तर आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका असल्यामुळे लवकरच 21 रुपयांचा हप्ता मिळण्याची दाट शक्यता आहे, हे देखील तुम्हाला माहीतच झाले असेल. त्यानंतर 14वा हप्ता कोणत्या लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा होणार, तर ज्या महिला लाडकी बहीण योजनेच्या निकषामध्ये बसत आहेत फक्त अशाच महिलांच्या बँक खात्यावरती रक्कम ही जमा केली जाणार आहे. म्हणजेच की सर्व महत्त्वाचे अपडेट आपण या ठिकाणी पाहिली आहे. त्यानंतर आता ऑगस्ट महिन्याचा 14वा हप्ता नेमका बँक खात्यावरती कधी जमा होणार, तर लक्षपूर्वक पाहत चला. सरकारच्या माध्यमातून समोर आलेल्या माहितीनुसार आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती 13वा हप्ता जमा झाल्यानंतर आता ऑगस्ट महिन्याचा 14वा हप्ता या ठिकाणी वाटप केला जाणार आहे. आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता ऑगस्ट महिन्याचा जो हप्ता आहे तो या ठिकाणी रक्षाबंधन भेट म्हणून देण्यामध्ये येईल अशी माहिती समोर आली होती. म्हणजेच की जुलै महिन्याच्या 13व्या हप्त्याचे 1500 आणि ऑगस्ट महिन्याच्या 14व्या हप्त्याचे 1500 रुपये असे मिळून 3000 रुपये रक्षाबंधन भेट म्हणून लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा होतील अशा प्रकारची माहिती समोर आली होती. मात्र प्रत्यक्षामध्ये लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती फक्त 13व्या हप्त्याचेच 1500 रुपये जमा झाले आणि 14वा हप्ता अजूनपर्यंत लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा झालेला नाही. सरकारच्या माध्यमातून ऑगस्ट महिन्याचा देखील 14वा हप्ता रक्षाबंधन याच दिवशी द्यायचा होता, मात्र काही तांत्रिक अडचणीमुळे ऑगस्ट महिन्याचा 14वा हप्ता हा लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा होऊ शकलेला नाही. मात्र आता सरकारच्या माध्यमातून अतिशय महत्त्वाचा निर्णय या ठिकाणी जाहीर झाला असून आता ऑगस्ट महिन्याच्या 14व्या हप्त्याची प्रतीक्षा लाडक्या बहिणींना करण्याची गरज नाही, कारण की सरकारच्या माध्यमातून आता हप्ता वाटप करण्याची पूर्ण तयारी या ठिकाणी होत असल्याचे आपल्याला पाहायला मिळत आहे. साधारणतः 2500 ते 3000 कोटी रुपये अशा प्रकारे आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती रक्कम ही जमा केली जाणार आहे. तर नेमका ऑगस्ट महिन्याचा 14वा हप्ता कधीपासून वाटप होणार, तर समोर आलेल्या माहितीनुसार आता येत्या 5 ते 6 दिवसामध्ये लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती ऑगस्ट महिन्याच्या हप्त्याची रक्कम या ठिकाणी जमा केली जाणार आहे. तर अशा पद्धतीची अत्यंत महत्त्वाची अपडेट आपण पाहण्याचा प्रयत्न केला आहे. अपडेट कशा प्रकारे वाटली कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.